निर्भेळ आणि सकस चवीचं गोकुळ लई भारी.
गोकुळ दूध आणि दर्जेदार दुग्ध उत्पादने. चव आहे कोल्हापुरी, गोकुळ लई भारी.
महाराष्ट्रात सरकार स्थापनेसाठी वेगवान घडामोडी सुरू झाल्या आहेत. मुख्यमंत्री कोण होणार याकडे संपूर्ण महाराष्ट्राचे लक्ष लागले आहे. कोणत्या पक्षाला किती मंत्रिपदे मिळणार, यामध्ये कोणाची वर्णी लागणार याकडे देखील लक्ष लागले आहे. विधानसभा निवडणुकीत दोनशे अठ्ठ्याऐंशी जागांपैकी तब्बल दोनशे तीस जागा महायुतीने जिंकल्या आहेत. यामध्ये भाजपाला एकशे बत्तीस, शिवसेना शिंदे सत्तावन्न, राष्ट्रवादी अजित पवार एक्केचाळीस जागा मिळाल्या आहेत. महाविकास आघाडीला शिवसेना ठाकरे वीस, काँग्रेस सोळा, राष्ट्रवादी शरद पवार दहा अशा शेहेचाळीस जागा मिळाल्या आहेत. अपक्ष उमेदवारांनी शिंदेंच्या शिवसेनेला पाठिंबा दिला आहे. त्यामुळे शिंदे शिवसेनेचे संख्याबळ साठ झाले आहे. भाजप समर्थकांना वाटते देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री व्हावेत, तर एकनाथ शिंदे हे पुन्हा मुख्यमंत्री व्हावेत अशी भूमिका शिंदे शिवसेनेच्या आमदारांकडून व्यक्त होत आहे. अजित पवार हे मुख्यमंत्री व्हावेत अशी प्रतिक्रिया अजित पवार राष्ट्रवादीच्या आमदारांकडून व्यक्त होत आहेत. तर काही ठिकाणी तर डिजिटल बोर्ड लावले आहेत. मुख्यमंत्री कोण होणार याकडे संपूर्ण महाराष्ट्राचे लक्ष लागले आहे. कोणत्या पक्षाला किती मंत्रिपदे मिळणार, यामध्ये कोणाची वर्णी लागणार याकडे देखील लक्ष लागले आहे. मुंबईत सरकार स्थापनेसाठी वेगवान घडामोडी सुरू झाल्या आहेत. मात्र दिल्लीतच ठरणार आहे महाराष्ट्राचा मुख्यमंत्री कोण होणार. त्यामुळे दिल्लीतील पक्ष श्रेष्ठींकडून कोणाच्या नावावर शिक्कामोर्तब होणार याकडे महाराष्ट्रातील सर्व क्षेत्रातून लक्ष लागले आहे. kolhapur जिल्ह्यातील radhanagari मतदारसंघातील aamdar प्रकाशराव abitkar तिसऱ्यांदा aamdar म्हणून विजयी झाल्याबद्दल त्यांच्या मंत्रिमंडळात समावेश होण्याची शक्यता आहे. आर के न्यूज प्रतिनिधी, मुंबई.
आ आ.
आई.
येस. ब ब.
बदक.
हम्म. क क.
कणीदार.
हा. ख ख. खमंग. ग ग.
गोकुळ तूप.
हा.
अगदी घरच्यासारखं कणीदार खमंग म्हणजेच गोकुळ तूप.
ताज्या घडामोडींसाठी आर के न्यूजच्या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.